आता हे आम्हाला लय चांगलं केले बरं का, खरे साहेबांनी चांगलं केले.
बर, मग तुम्ही त्यांचं काय चांगलं करणार आहात?
आम्ही चांगलं करणार की करणार, त्यांनी उभा राहू द्या, आम्ही त्यांच्या पाठीशी आहो, आम्ही त्यांचं आमचं सहकार्य त्यांना.
काय करणार आहे? कशा पूर्वी कधी आमदार म्हणा कोणी दिलं नाही का पाणी तुम्हाला?
नाही नाही, आम्हाला आमदारची बी ओळख नाही ना, आम्हाला कुठल्या आमदारनं पाणी बी दिलं नाही.
तुम्ही मतदान केलं की त्यांना?
केलंय की मग आता काय करावं, प्रत्येक बारीने करता मतदान, पण काय सोय नाही आमची.
मग हा काय झालं, कशामुळे हसला?
काय काय करू नाही वाटायचं सांगितलं म्हणून हसलो.
वाटायचं काय ना नाही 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 बरोबर, ते जाऊ द्या.
आपल्या आपल्या गावात आपलं संबंध असतंय, बाहेरचं लोकांच्या गावात.
तुम्ही भेटलं हो खरे साहेबांना कधी?
आमच्याकडे आलंच नाही तर आम्ही कधी भेटावं त्यांना.
पण ते पहिल्यांदा असं घडत नाही का, म्हणजे माणूस माहिती नाही तरी तुम्हाला पाणी पेस पाचतो देतोय असं काय?
लय भारी केलं आमचं, आम्हाला पाण्यासाठी
हा
काय चांगलं केलंय आमचं, पुण्य वाटून घेतलं बघा आमच्या गावात.
लय आनंद केला आम्हाला, छान वाटतं, पुण्य वाटून घेतलं आमच्या रान मसल्याचं बघा त्यांनी पाण्याचं लय छान.
बर, मग तुमचं एकट्या रान मसल्याचं नाही म्हणत मी, असे दहा टँकर दिलेत मोह
मामाचं गाव किती चार दिवस यायचं पाण्यासाठी, पाण्याची टंचाई झाली का आमच्या गावाला जायचं आणखी
म्हणजे मामाच्या गावाला जरी आलं तर इथं पहिलं पाणी भरायचं.
पाणी, हा पहिला पाणी भराय.
आणि आमदार तिथले
हा आमदाराचं नाव माहीत नाही हो.
काय माहित असून तुम्ही नाही म्हणत.
काय ते कसलं माने म्हणते ते कुठलं ते तिकडं जाय इंदापूर बसलं.
बर
ते कधी येत बी नाही. मी तर म्हणतो मग आमदार होऊन गेल्यापासून एक बारी आला असेल ते बी इथं.
वाटायला ह्या महिन्यात बघा, नाहीतर पाण्याची अडचण, मालकाचा हात मोडलाय, पाणी आणायला कोण नाही, पोरग ड्युटीला जाते, ड्युटी संपल्यानंतर येते पाणी द्यायला आठ दिवसाला.
बर
गडी माणसं कसं आहे, ही पाण्याची टंचाई असल्यामुळं दिवसभर पाणी भरायचं भरायचं, चलन बंदच पडतंय घरात त्यांचं. आता ही राजाभाऊ खरेने टँकर दिलाय तर अं, गडी माणसं पण कामाला चालल्यात, बायका पाणी भरतात टँकर आलं का जरा व्यवस्थित समाधानी वाटायला लागलं.
समाधान.
हम्म.
गावाला पाईपलाईन नाही, टाकी नाही, काय सुद्धा सोय नाही बघा.
हा
सरपंच गेलता हो
सरपंच आहे ते की सरपंच सरपंच म्हणते काय म-
सरपंच जी होईल ती तसंच आहे ते काय.
लोकांना आमदारचं नाव माहित नाही म्हणजे तुम्हाला तर माहित आहे का कोण आहे नाव?
हा हा
का नाव?
यशवंत माने.
बर, म्हणजे तुम्हालाही माहित नाही का? इकडे येतात का नाही गावात कधी?
अहो, संपर्कच नाही त्यांचा, मोरवची पास करत नाही तिकडे.
बर
मग यशवंत माने कोण आहे हे आम्हाला सुद्धा.
बरं, आता राजाभाऊ खरेंचं काम कसं आहे?
राजाभाऊ खऱ्यांचं काम चांगलं आहे, आपल्याला आवडलं.
हा
त्यांनी आले आपल्या गावात तर त्यांचं स्वागत बी करू, आणि त्यांनी उभा राहिले तर
हा आमदारचं काय, कोण आहे आमदाराचा?
आमदार आहे लक्ष्मण माने असेल, पण त्यांचं काय
लक्ष्मण माने आहेत का यशवंत माने आहेत?
यशवंत माने.
बर, नाव माहित नाही का तुम्हाला त्यांचं?
नाही नाही ते आलेच नाही कधी इकडे.
पाणी दिल्याला आम्हाला देवासारखं धावून आल्यात पाणी द्यायला बघा.
हा पाण्याच्या बाबतीत
हा कसलं ऊन आहे, पाण्याची कसली टंचाई. हा आता पाण्यानं आम्हाला समाधानी वाटायला लागले, आम्ही आभार मानतो बाबा त्यांचा.
बर,
प्यायला नसतंय ना,
होय
न मागता पाणी आलं की तुमच्या इथं?
आंघोळीला नसतंय. हा हा आला आला.
आलं की हो का, आता आम्हाला ठाव झालं की
आणि आता.
हा
आता नाव ठाव झालं आम्हाला ही.
ते सगळे सोय करते, तर आम्हाला सांगायची कुठली गोष्ट गरज पडत नाही. एवढं मात्र त्यांचं पुण्य आहे आम्हाला चांगलं.
टँकर आला तसं आम्ही समाधानी आहो बघा.
बर, म्हणजे पाण्याचा प्रश्न सुटला का तुमच्या इथला?
हा, सुटला आताचा तर सुटला बघा.
सुटला आमचा. हा, साहेबांना, हा.
हे
एक बाई आमच्या आडात पडून मिली पाण्यासाठी. एक पोरग आध होऊन बसलं ते पोरग.
बर.
हं.
आणलेल्या गावकऱ्यांची ही पायपीट आहे हंडाभर पाण्यासाठीची. गेल्या वर्षी कमी प्रमाणात पाऊस झाला असला तरी या भागात शंभर टक्केहून अधिक पाऊस जरी पडला तरी हीच अवस्था आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील आणि मोहोळ मतदारसंघातील रानमसले हे गाव, जिथं हंडाभर पाण्यासाठी महिलांना संघर्ष करावा लागत असल्याचं चित्र पाहावयास मिळालं. पाण्यासाठी भटकंती करावी लागते, यासाठी विद्यार्थ्यांचंही मोठं नुकसान होत आहे. जिथं माणसांच्या नशिबात शुद्ध पाणी नाही तिथं मुख्या जनावरांचं काय हाल होत असेल. गावातल्या या भीषण पाणी टंचाईमुळे मुलांचंही लग्नही जमत नाहीयेत. एकीकडे पाणी टंचाईमुळे राज्यातील अनेक गावकरी डोंगरा एवढ्या समस्यांना तोंड देत आहेत, तर दुसरीकडे लोकप्रतिनिधी मात्र एसी रूम किंवा आपल्या आलिशान गाडीमध्ये फिरून बिसलेरी पाण्याची घोट घेत आहेत. प्रतिनिधी आहे आणि कोट्यावधी रुपयांची घोषणा करणारे लोकप्रतिनिधी मात्र लोकांच्या पाण्याचा प्रश्न सोडविला नाही. उलट आता एक व्यक्ती या लोकांच्या प्रश्नांच्या हाकेला धावून गेला असल्याचंही बोलत आहे आणि हे चित्र पाहते आहे. होय, तोच व्यक्ती गेल्या वर्षापासून या अनेक मतदारसंघातील लोकांना एक आशेचा किरण दिसून येत आहे, जो कोणताही गट तट न पाहता अनेक लोकांचे प्रश्न सोडवताना दिसून आले. तो व्यक्ती म्हणजे सर्वसामान्यांच्या लोकांच्या नोस राजू खरे आता या लोकांसाठी पाण्याचा प्रश्न सोडवताना दिसून आले. खरं तर हे काम लोकप्रतिनिधी असेल, शासकीय लोकांनी असेल किंवा स्थानिक लोकांचा जे कोणी राजकीय पुढारी असतील, हा त्यांनी प्रश्न सोडवायला पाहिजे होता, पण तसे घडताना किंवा त्याची अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. राजू खरे यांनी मोहोळ मतदारसंघातील लोकांसाठी चक्क स्वखर्चाने ह्या लोकांसाठी पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवलाय आणि शासनाचंही ओझं कमी झालं असलं तरी हे वेगळं वाटू नये. माझ्यासोबत आता या येथील स्थानिक भागातील काही रहिवासी आहेत किंवा नागरिक आहेत, आपण त्यांच्या काही महिला आहेत इथेही, त्यांच्याकडून आपण जाणून घ्या. मावशी, नाव सांगा मला, आपलं नाव काय ते?
गीताबाई नाना माळे, रानमसलं.
गाव? बर, हे किती वर्षापासून पाण्याचे प्रश्न इथे इथं?
ह्या वीस पंचवीस वर्ष झाली आम्हाला अशीच आपदा आहे पाण्याची.
वीस पंचवीस वर्ष. आधी पाण्याचा कुठनं सोर्स होता?
आधी कुठनंच नव्हतं पाणी, असं जाणून टाकत होती. ज्याला गरज असेल ते सांगत होते साहेबांना, कोणीतर कोणीतर आणून टाकलं असेल. एकदा दोनदा पाणी टाकलं होतं. एकदा पाण्यात पाणी नव्हतं आमच्या गावाला, तर लई दिवस झाले त्याला, चांगली तीस एक वर्ष होऊन गेली असते.
हां,
एक बाई आमच्या आडात पडून मिली पाण्यासाठी. एक पोरग आध होऊन बसलं ते पोरग.
बर,
हां, मग पाणी कुणी विचारच केला नाही पाण्याचा कोणी सांग. मग वरी साहेबांना सांगितल्यावर पुन्हा एक वर्ष दोन वर्ष टाकलं पाणी. परत शासनाला सांगितल्यावर शासनाला सांगितल्यावर परत पुन्हा नाही पाणी कुणी टाकलं.
म्हणजे साहेब म्हणजे शासकीय शासना साहेब. हां हां हां
मग आमच्या आम्ही विकत कुठनं घेता विकत घेता, तिथं बोर आहे आमच्या तिकडं वरी फिल्टर चालते, ती बाबा इथं तीस रुपयाला बॅलर काय म्हणते त्याला, जार, हा ती तीस रुपयाला जार ऐकतंय, मग ती प्यातो आम्ही घेऊन.
जारचं जारचं पाणी. हा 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 बर. बरं, हे आता कुणी चालू केले पाणी?
खरे साहेब, राजू
हम्म का खरे साहेबांनी केलं.
तुम्ही भेटला हो खरे साहेबांना कधी?
राजू खरे.
आमच्याकडे आलंच नाही तर आम्ही कधी भेटावं त्यांना.
हा, नाव भेटलं आम्ही.
बरं, ते पहिल्यांदा असं घडत नाही का, म्हणजे माणूस माहिती नाही तरी तुम्हाला पाणी पेस पाचतो देतोय असं काय?
लय भारी केलं आमचा,
हा हा
हा
आम्हाला पाण्यासाठी लय आनंद केला, आम्हाला छान वाटतं, पुण्य वाटून घेतलं आमच्या रान मसल्याचं बघा त्यांनी,
काय चांगलं केलं, आमचं पुण्य वाटून घेतलं बघा आमच्या गावचं. हा
बर, मग तुमचं एकट्या रान मसल्याचं नाही म्हणत मी, असे दहा टँकर दिलेत मोहोळ
पाण्याचं लय छान. हम्म
हा हा
मतदारसंघामध्ये.
होय मग बाय ते मला आम्हाला काय माहिती तिकडचं.
हा, काय वाटतंय मग?
होय.
आम्हाला लय भारी वाटायला लागलं, शांत वातावरण झालंय आता पाण्यामुळं.
बर,
हम्म
हा, लय चांगलं केलं आकाश गजगाटेनं आम्हाला हे केलंय सकाळी खरे साहेबानं.
नाही ह्याचे बर हा,
हम्म.
हम्म
ह्याच्या आधी काय तुम्हाला समस्या येत होत्या?
काय नाही,
आम्हाला काय आता लय आपदा परिस्थिती बेकार होत होती आमची, पाणी पण मरायचे बाळे आले ते
हा
काम मग भरपूर आहे, ते रोजगार मग भरपूर आहे, पण
पाणी पाणी म्हणून मजुरी करून पाणी
हा
हा पण पाण्याची लय टंचाई आमच्या गावाला.
आणायचं आम्हाला. हाय आणि पाणी लांब आणायचं.
बर, मग ह्यापूर्वी कधी आमदार म्हणा कोणी दिलं नाही का पाणी तुम्हाला?
आणि नाही नाही आम्हाला आमदारची बी ओळख नाही ना, आम्हाला कुठल्या आमदारनं पाणी बी दिलं नाही.
तुम्ही मतदान केले की त्यांना?
केलंय की मग आता काय करावं, प्रत्येक बारीने करताव मतदान, पण काय सोय नाही आमची.
मग हा हा
हा, सोय काहीच केली नाही आमची
होय म्हणते ती नुसतं मतदान होय म्हणते ती.
बर बर, पाणी दिलंय.
पाण्याची. हम्म.
काय म्हणता मावशी, नाव काय?
माझं नाव वैजंता कुंडली गुजघाटे.
बर, ह्याच्या आधी घडलंय का असं पाणी न तुम्ही माणूस बघितलं नाही काय नाही तरी पण मला पाणी पोचलंय?
नाही नाही, हे आता हे आम्हाला लय चांगलं केले बरं का, खरे साहेबांनी चांगलं केले.
बर, मग तुम्ही त्यांचं काय चांगलं करणार आहात?
करणार आहोत.
आम्ही चांगलं करणार की करणार, त्यांनी उभा राहू द्या, आम्ही त्यांच्या पाठीशी आहो, आम्ही त्यांचं
काय करणार आहे, कशा
हा, त्यांनाच आहे
आमचं सहकार्य त्यांनाच आहे.
बर
होय, सहकार्य आमचं हो का.
आमचं पुण्य वाटून घेतलंय
एका टायमाला जेवण नसलं तर चालेल,
बर
पाणी.
पण पाणी महत्वाचं आहे.
हा
बर
आम्ही पाण्यानं समाधानी आहे, टँकर आला तसं आम्ही समाधानी आहो बघा.
हा,
बर, म्हणजे पाण्याचा प्रश्न सुटला का तुमचा इथला?
हा, सुटला आताचा तर सुटला बघा.
सुटला आमचा. हा साहेबांना, खरे साहेबांना. हा
हे गावाला पाईपलाईन नाही, टाकी नाही, काय
बर,
हा, कुठलीच सोय नाही.
सुद्धा सोय नाही बघा.
सरपंच गेलता हो सर?
सरपंच आहे ते की सरपंच सरपंच म्हणतं काय म- मी पैसे देऊन मग झालो या.
सरपंच जी होईल ती तसंच आहे ते, काय आता
पहिला तर सरपंच म्हणला, हा पैसे देऊन मी झालोय म्हणला सरपंच.
बर बर, काय म्हणताय मावशी?
सरपंच होईल ती हा शिवा
पहिलं काय केलं ते आता आम्ही करावं का म्हणते ते, असं बोलते ती.
बर
हा असं बोलते ती.
काहीच कुंच्यानच केलं नाही.
हम्म कुणच्यानीच काय केलेलं नाही आधी.
केलं नाही हे आम्हाला,
बर,
हा
ही देवानं धाडून दिले आणि खरे साहेब आम्हाला देव आले तर
काय
खरे साहेब
ऊन हे
म्हणताय?
देवच आहे
साहेब पाणी दिल्याला आम्हाला देवासारखं धावून आल्यात पाणी द्यायला
हा
हा,
बघा.
बर
हा, कसलं ऊन हाय, पाण्याची कसली टंचाई.
पाण्याच्या बाबतीत
हा, आता पाण्यानं आम्हाला समाधानी वाटायला लागले, आम्ही आभार मानतो बाबा त्यांचा.
बर, हे
प्यायला नसतंय ना,
होय,
न मागता पाणी आलं की तुमच्या इथं?
आंघोळीला नसतंय. हा हा, आलं आलं.
आलं की हो का, आता आम्हाला ठाव झालं की
आणि आता
हा
आता नाव ठाव झालं आम्हाला.
हा
ही आकाशनं आम्हाला समजा माहिती दिली, सांगितलं खरे
हा खरे साहेबांना दिली. होय.
बर हा हा बर, आमदार तर आलते का आजी इकडं?
साहेबांना आपल्याला पाणी दिलंय बघा म्हणून. हा.
नाही आले, कोणच आले नाही ते.
राम बरं जाऊ द्या, त्यांचं नाव काय येणार, त्यांचं नाव सांगा मला, आमदारचं काय नाव आहे?
ना खरे साहेब,
नाही नाही नाही, ते आता ते हे तुम्हाला पाणी दिलं ती खरे साहेब आहेत. आता आमदार कोण आहे चालू जे?
आम्हाला माहितीच नाही ती कोण आहे ती. ते ते सरकार पाणी आणत होतं, मग आम्ही पेत होतो.
बर, असं मत त्याच मतदारसंघात आहे की तुम्हाला आमदारचं नाव माहित नाही असं कसं हो?
नाहीच की माहिती. आता ती येत पण नाही, कवा आम्हाला बोलवलं नाही, कवा माहिती नाही, आणि मग कसं करायचं?
बर बर, थांबा इथं, इथंच थांबा, इकडे इकडे चलते इकडे.
हा, आलं दाखवलं तर माहिती.
हा, माझ्यासोबत आता काही महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत. अं, मावशी नाव सांगा मला आजी, तुमचं नाव काय?
माझं नाव होय बाई, कसं फोटो काढताना बाई कोणतरी.
हा, हे तुम्ही बाजू सारखा बाजू सारखा.
प्यारण बी शहानूर शेख, राहणार रानसले.
बर, तर कोण आहे?
कोणाही आम्हाला माहित नाही, आम्ही कशाला बघ आता आम्हाला काय माहित कोण आमदार आणि काय, बाय माणसं कशाला बघतो आमदार.
त्याच मतदारसंघात आहे की मोहोळ मतदारसंघात आहे गाव. बरं, नाव तर ऐकून आहे का? जाऊ दे, नाव तर ऐकून आहे का नाही?
नाही बाबा, आम्हाला नाव बी माहित नाही, आम्हाला लिहायला विचार येत नाही, वाचायला येत नाही तर.
बरं बरं, ते जाऊ द्या, बरं ते जाऊ द्या.
हा
आता पाणी ज्यांनी दिले त्यांचं नाव माहित आहे का?
ती राजन खरे काय म्हणते ती हीच नाव.
बर, राजू खरे.
हा हम्म.
बर, कसं वाटतंय आता पाणी तुमच्या दारापर्यंत आलं?
पाणी आल्यामुळं आम्हाला समाधान वाटायला ह्या महिन्यात बघा, नाहीतर पाण्याची अडचण, मालकाचा हात मोडलाय, पाणी आणायला कोण नाही, पोरग ड्युटीला जाते, ड्युटी संपल्यानंतर येते पाणी द्यायला आठ दिवसाला, चाळीस पन्नास घागरी भरून जाते पाणी एकदम.
बर बर, एकदमच एक दोन दिवसात पाणी.
हा आठ पंधरा दिवसाच पाणी भरून जात. आता टँकर आल्यापासून सुकून आहे, पोराला बी सुकून आहे ना आम्हाला बी सुकून आहे.
बर, मग आता काय आहे त्यांच्या पाठीमागे असं ते मग आता पाणी पाजले असं म्हणतात की ज्यांनी पाणी पाजलं आम्ही त्यांच्या पाठी.
आता काय त्यांचं काय असेल ते पाठिंबा आम्ही बी उभा राहू की करू की मतदान त्यांना बी.
बर, करणार का नक्की पण?
हा करू करू करू.
बर, काय म्हणते राज्य?
पाणी पाजणाऱ्याला गावात पाईपलाईन खांदून ठेवल्या त्या, त्याला पाणी नाही, टाकी फोडायला ती ती कधी पाणी यायचं कधी नाही, तोवर जीव चालला आमचा, तोवर पाणी तर प्यायला मिळायला लागलंय की.
काय नाही बाबा, काय
बर
जारचं बी बंद पडतंय, आठ दिवस बी जारचं चालत नाही त्या.
बर, काय म्हणताय आजी?
काय पिलू करावं, पाणीच नसतंय आंघोळीला, दोन दोन रोज आंघोळ्या नसते ते आम्हाला काय करायचं?
बर,
हा मग
आंघोळ्या नसत्या ना, पाणी नाही.
हा हा,
आणि संडास बाथरूम आहे तर संडास बसाव तर पाणी कुठलं होताव त्यात, रस्त्याला बायका बसते त्या संडासला.
बर, हा हा हा,
मग ही खेड्याची अशी परिस्थिती आहे.
मिटलाय का?
मामाचं गाव किती चार दिवस यायचं पाण्यासाठी, पाण्याची टंचाई झाली का आमच्या गावाला जायचं आणखीन
म्हणजे मामाच्या गावाला जर यायला तर इथं पहिलं पाणी भरायचं, पाणी भरायचं.
पाणी, हा पहिला पाणी भरायचं.
हा,
हा, कप आंघोळी करायचं, एक दोन दिवसाला आंघोळी करायचं, कपडे घ्यायचं, आडाला जायचं, सोल्यानं पाणी वळून कपडे धुवून आणखीन घरी यायचं.
बर, हा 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 हा.
हम्म.
मग काय सरपंच बिरपंच काय इकडे काय आलते का नाही प्रश्न बी सोडायला, आमदार बिमदार कोणी?
नाही नाही, कोण नाही बघ.
बरं, हे खरं काम कुणाचं आहे? म्हणजे पाणी द्यायचं हे कुणाचं काम आहे?
सरकारचं मत मागायला येते तसं नागरिकाचं त्यांनी प्रश्न पण सोडवायला पाहिजे ना पाण्याचाही.
बर, मग सरकार. बर, मग दिसते का सोडवताना दिसते?
हम्म. नाही बाई, काय नाही दिसलं आम्हाला तर.
मग आता कोणी दिलंय प्रश्न आता हे पाणी?
आता हे राजाभाऊ खरेने दिलंय.
हा, मग त्यांनी तर कुठं नाहीत की आता काय कशात काय त्यांनी आता कुठल्या पुढारी नाहीत काय नाहीत.
हा, मला पण काय माहित नाही खरं, हे आता मी पण आठ दिवस आले त्याच्यामुळे मला पण माहित झाले हे खरे साहेबाचं टँकर त्यांनी दिलंय म्हणून.
बर, कसं वाटतं एकंदरीत आता एक राजकारण जाऊ द्या, एक नागरिक म्हणून काय वाटतं की तुम्हाला पाणी भेटले तुमच्या दारापर्यंत?
हम्म. जरा समाधानी वाटायला लागले. मा, मा माझं पण भाव म्हणजे कसं, गडी माणसं कामाला गेलं तर घरात चलन चालणार. गडी माणसं कसं आहे, ही पाण्याची टंचाई असल्यामुळं दिवसभर पाणी भरायचं भरायचं, चलन बंदच पडतंय घरातलं त्यांचं. आता ही राजाभाऊ खरेने टँकर दिलाय तर गडी माणसं पण कामाला चालल्यात, बायका पाणी भरत्यात, टँकर आलं का जरा व्यवस्थित समाधानी वाटायला लागले.
बर, समाधान.
हम्म.
या इकडे मग थांबा.
नाव सांगा मला आपलं.
माझं मोहिनी संगपाल गजघाटे नाव आहे.
गजघाटे.
हं.
कसं वाटतंय आता पाणी आता प- आले तुमच्या दारापर्यंत, कसं वाटतंय? कुणी दिलंय पाणी हे?
राजाभाऊ खरे साहेबांनी दिले.
बरं, पाहिलं का कधी तुम्ही गावात आलते का कधी?
हो, आले होते की.
बर, काय म्हणले?
म्हणजे आम्ही नाही गेलो तिथे, इथे आले होते बुद्ध मंदिरामध्ये, त्यावेळेस बघितलं त्यांना.
हां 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 बर, कसं वाटतंय इकडं पाण्याचं सुख कसं आहे सगळं हे पाणी?
समाधानी वाटते आता.
हां,
असंच आठवड्यातून दोन तीन जरी
या आधी कसं असं या आधी कसं होतं पाण्याचा प्रश्न?
एक जग पाणी खाली वाटायचं म्हणलं तरी जीवावर येत होतं.
हां
झाड वाळून गेलेली सगळी.
हां
असंच येत राहू देत पाणी, त्यांचं खूप खूप आभार आहे.
बर, एकंदरीत आता पाण्याचा प्रश्न आता राजाभाऊ खरे यांच्या मार्फत सोडवताना दिसताना.
Thank you.
आता बघा, आमची पाण्याची सगळी टंचाई त्यांनी चालू केल्यापासून आम्हाला पाण्याची काही अडचण नाही.
बर.
ह्याच्या आधी दीड महिना झाला त्यांनी चालू केलं आहे.
हां
आमच्या आम्ही बी कोशिश केली, त्यांना म्हणलं साहेब म्हणलं आम्हाला पाण्याची तरतूद आहे, म्हणलं आम्हाला पाणी दिल्याशिवाय आम्हाला चालत नाही इथं. त्यांनी बोर मारून दिला आम्हाला एक.
हां हां
त्या बोरच्या माध्यमातून काय बोर आम्हाला काय फेल्ड गेलं ते फोल काय ते पाणीच लागलं नाही त्याला.
कोणी बोर पाडले?
खरे साहेबांनी पाडला होता.
बर, ह्या गावात?
हां, रानमसल्यात पाडला होता.
बर, किती पाडले बोर?
त्यांनी बघा की तीन चार बोर मारले, एका बोरला पाणी लागलं.
बर. हां, दोन बोर फेल गेले.
हां हां, दोन फेल गेले.
बर बर.
मग आता हे दीड महिना झाला आम्हाला पाण्याचं काय त्यांनी टँकर चालू केल्यापासून टँकर काय आता इकडं आमच्या वस्तीतच नाही असं, हरिजन वस्तीमध्ये नाही, सगळ्या गावात जिकडे तिकडे सगळ्याला टँकर देते त्यांनी.
बर बर.
त्यांनी आम्हाला सहकार्य केल्यामुळं आम्ही त्यांना सहकार्य करतो, आम्हाला कुठली अडचण नाही. पाणी त्यांनी दिल्यामुळं आम्ही त्यांना फुल आभारी आहोत. कोणी आम आमदार बी येत नाही ना कोण त्यांचा पी ए बी येत नाही.
हां, मग तुम्ही तर मतदान केले त्यांना.
अहो करायचं आम्हाला केलं साहेब, पण आता आमच्याकडे आता त्यांचं बघ बघायचं बी दुर्लक्ष नाही, म्हणजे बघण्याचं तरतूद नाही.
मग ही म्हणते ना आमदाराचं नाव माहीत, तुम्हाला तर नाव माहीत आहे का ना आमदाराचं नाव?
कोणाचं?
आमदारचं नाव माहीत आहे ना? आता मी विचारलं तर काही लोकांना आमदारचं नाव माहीत नाही, म्हणजे तुम्हाला तर माहीत आहे का?
हां हां,
कोण आहे नाव का नाव काय?
यशवंत माने.
बर, मग तुम्हालाही माहीत नाही का? इकडे येतात का नाही गावात कधी?
अहो संपर्कच नाही त्यांचा, मोरवची पास करत नाही तिकडं.
बर,
मग यशवंत माने कोण आहे हे आम्हाला सुद्धा अजून काय क्लिअर माहीत नाही.
कोण करतंय मग त्यांच्या पाठीमागे राजकारण कोण करतंय?
त्यांच्या त्याचं कोण पी असलेलं कोण तर असलेली माणसं ते तीच बघते ती.
बरं, ती वडाळा गावातले एक जण कोण तर आहे म्हणे, काय कोण आहे त्यांचं नाव?
काय ते वरळ्यातलं आम्हाला काय, आम्ही वरळ्याला ओळखत बी ना.
बर बर, काय म्हणता काय म्हणता आजोबा, हसा लागला
आमचं काय वरळ्याचा संबंध, आमच्या आमच्या गावापुरतं.
बोला काय काय करू
तुम्ही, काय झालं, कशामुळे हसला?
नाही वाटायचं सांगितलं बरोबर हसलो होय.
वडाळ्याचं काय ना ते नाही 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 बरोबर, ते जाऊ दे आमदार तिथले
आपल्या आपल्या गावात आपलं संबंध असतंय, बाहेरचं लोकांच्या गावचं काय. हा आमदाराचं नाव माहीत नाही हो.
काय माहीत असून तुम्ही नाही म्हण.
काय ते कसलं माने म्हणते ते कुठलं ते तिकडं आहे इंदापूर पसलं.
बर,
आ ते कधी येते बी नाही. मी तर म्हणतो मग आमदार होऊन गेल्यापासून एक बारे आला असेल ते बी इथं चावडीत आले, आलं आलं म्हणूनच तर लोक गोळा तर गेले बी निघून.
मग काम कसं आहे त्यांचं?
कशाची काम कशाचे काय
का एवढी दोन हजार कोटीचे काम आणले म्हणते, दीड हजार कोटीचे काम आणले.
काय सुद्धा नाही बघा उगाच.
हा,
चार आण्याचं काम द्यायचं आणि बारा आण्याचा कालवा करायचा असला धंदा आहे त्यांचा.
बर, बरं, आता राजाभाऊ खरेंचं काम कसं आहे?
कशाचा? राजाभाऊ खऱ्यांचं काम चांगलं आहे, आपल्याला आवडलं.
हां
त्यांनी आले आपल्या गावात तर त्यांचं स्वागत बी करू आणि त्यांनी उभा राहिले तर त्यांना निवडून पण आणू.
हां बर, म्हणजे तुम्ही एकटं गाव आहे का अशा आसपासच्या गावात
अशी मोबाईल गावात त्याला काय
आहेत का त्यांच्या मागं आहेत का माणसं?
मान मा माणसं असल्याशिवाय उगाच माणूस पा फिरतं का असं पाणी देत लोकांना ना माहिती नसून सुद्धा.
बर बर, आता ह्यांना माहित नाही का आता, तरी बी ह्यांना पाणी द्यायला लागले की आता.
मग मग तेच की आम्हाला माहीतच नव्हतं ना.
बर, काय पाणी आल्यामुळं काय वाटतंय?
पाणी आल्यामुळं बरं वाटतं जरा, आराम वाटायला लागलो.
बर
आज जास्त करून महिलाला पाण्याचा लय त्रास होतो.
बर
माणसं कामाला गेली म्हणजे ह्यांनी पाणी आणायचं कुठं, हिरीने पाणी नाही काय नाही, लय अवघड होतं.
बर
दत्ता गायकवाड.
बर, काय पाण्याची परिस्थिती इकडे काय?
पाण्याची परिस्थिती लय लय अवघड आहे.
बर, आत्ता परिस्थिती काय वाटतंय आता? टँकर कोण दिलाय?
हां, ते राजाभाऊ खरे.
भेटला हो का कधी?
हां, आलते की एक दोनदा आलते इथं.
बर, झाली का चर्चा काय संदर्भात काय?
नाही, पाण्याविषयी नाही, पण त्याने असे सो सो करताना त्यांनी दिला.
बर बर, काम आहेत का त्यांची आज या गावात?
मग आहेत की बोर पाडले पाडले दोन दोन तीन ठिकाणी.
बर बर, आमदारचं काय, कोण आहे आमदार आता?
आ आमदार आहेत लक्ष्मण माने असेल, पण त्यांचं काय
लक्ष्मण माने आहेत का यशवंत माने आहेत?
यशवंत माने.
बर, नाव माहित नाही का तुम्हाला त्यांचं?
नाही नाही ना, ते आलेच नाही कधी इकडे.
बर, आता झाली की आता पाच वर्ष संपली की आता.
संपले पण आले नाहीत.
बर, त्यांची तर कामं तर आहेत का चालू इकडं?
कुठलं कामच काय काय दिसत नाही झालं कुठं.
बर, हां हां बरं, आता पाणी आल्यामुळं काय वाटतं एकंदरीत?
पाण्याला मग चांगलं वाटतं सगळं सगळं पूर्ण वस्ती चांगलं वाटतं वस्तीला पूर्ण.
बर, नाव काय आपलं?
राम श्रीपती गाडे.
गाळे. काय वाटतं इकडे आता प- पाणी आता पोचले दारापर्यंत तुमच्या आता टँकरना?
पाणी खरं तर खरे साहेबांनी फार चांगलं उत्तम केलं, कौतुक मानतो त्यांचं मी मनापासून.
बर
म्हणजे सर्वच जसे काय म्हातारी माणसं त्यांना एखाद्या जर एखादं तरुण असतं तर ते कुठेतरी जाऊन लांबून एक किलोमीटर पाणी आणतं, आणि एखादी बाई जर म्हातारी माणसं असतं त्यांची पाणी सोय कोण कोण करणार, करू शकत नाही.
हां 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 बर, हं, बरोबर.
अशी एवढी अडचण झाली तर खरे साहेब जवळजवळ महिना झाला पाणी देते, त्यांचं आम्ही कौतुक करतो. चांगली आनंदाची गोष्ट आहे.
ह्याच्या अगोदर पाणी आलं का कधी?
ह्याच्या अगोदर कधी पाणीच नाही, कायमस्वरूपी असलं पाणी असंच आहे, कायमस्वरूपी पाणी असं
बर, मग शासनाचं म्हणा किंवा लोकप्रतिनिधी म्हणा.
काय नाही. शासनाचं कुठं पाणी चालूच नाही, काहीच नाही, कुठंच नाही.
हां
सगळ्यांना गावातल्या सगळ्यांनाच माहीत आहे, हा सगळ्याच गावातच आहे.
हं, हं.
म्हणजे काय इथंच विषय नाही की सगळ्याच गावातल्यालाही पाणी नाही, असा विषय झालेला इथं.
बर
तर काय ह्याच्या अगोदर आमदार बी गेले, त्या आमदाराची काय म्हणजे बारके बारके छोटे छोटे काय समाज असतो त्या समाजाची काय ओळखच नाही त्यांची, आणि आले बी नाहीत, आणि त्या पाण्याची परिस्थिती ही केलेली नाही, काहीच नाही त्या गोष्टीवर.
हां बर, समजा राजाभाऊ खरे आता आमदारकीला उभा राहायचं म्हणते त्याने आता.
आता शेवटी आम्ही तर त्यांच्या पाठीमी हाऊच हाव, म्हणजे त्यांनी आमचं चांगलं केलं म्हणलं तर सांगायची काय गरजच पडत नाही.
हां हां
हां, त्यांनी आमचं आम्हाला पाणी देते, सगळं सोय करते, तर आम्हाला सांगायची कुठली गोष्ट गरज पडत नाही.
बर,
एवढं मात्र त्यांचं पुण्य आहे आम्हाला चांगलं.
ठीक.